हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मस्त ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण काय बनवणार आहोत माहिती आहे का? आज म्हशीच्या दुधापासून गिन्ना वड्या. तुम्हाला माहित आहेत का कशा बनवायच्या? चला दाखवते मी. मस्त असं खडखडीत वडा खटखीत झालेला आहे आपला. हे बघा, आवाज कसा येतो तुम्हाला कळाला असेल आवाजावरून कसा झालाय हा खडखडीत. हे बघा, म्हशीचं कवळं दूध आहे. कवळं म्हणजे पहिल्यांदा जेव्हा म्हैस येते ना तेव्हा दूध काढलेलं आहे. चीक म्हणतात त्याला, खरवस पण बोलतात, गिन्ना बोलतात, भरपूर काय काय बोलतात. ते दूध आहे. ते आता आपण एक हे पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी ओतलंय दोन तांबे. त्याच्यावरती ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. फक्त काहीच घातलेलं नाही याच्यामध्ये. हे बघा, इथं आपण पातेलं ठेवलेलं आहे, ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. पाणी आपलं उकळलेलंच आहे. असं एक झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती पण एक झाकण ठेवायचं. त्याची वाफ त्याच्यावरच आतमध्येच राहावी आणि छान असं शिजावं म्हणून त्याला आपण तीस मिनिट ठेवणार आहोत. असंच शिजवून घेणार आहोत. छान असं मग शिजतंय. फास्ट गॅस करायचा आता काय, आणि ते उतू वगैरे जात नाही. फास्ट गॅसवरती तीस मिनिट ठेवायचं. तीस मिनिट झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि उघडून पाहू शिजले का. वा, हे बघा, प्लेटवरती पाणी टाकले. हे बघा, शिजलेलं आहे मस्त असं. थंड झालेलं आपण टोपातून इकडं बाजूला काढलेलं आहे. हे बघा, ह्याला आता आपण खिसून घेणार आहोत. बघा, हा चीक आपण ह्या टोपातून इकडं काढलेला आहे. असं चाकून हे साईडून हे करायचं, लगेच निघतो. ते स्किप झालंय माझं काढताना, व्हिडिओ करायचा होता. बघा कसं केक सारखं झालेलं आहे. ह्याला आपण आता खिसून घेणार आहोत खिसणीने छान असं. हे जरा खालच्या साईडला पाणी पाणी सर झालेलं आहे, ते आपण असं काढून घेत आहोत बाहेर बाजूला, कारण हे खिसताना व्यवस्थित येणार नाही खिसायला. हे बघा, याला मी कट करणार आहे. कट करून घेणार आहे असं छान असं भाग भाग पीस पीस करून. हे बघा, असं पीस करून घ्यायचा आणि असं खिसायचं खिसणीने, मस्त असं खिसायचं. अजून एक पीस काढता आहोत आपण. हे बघा असं ह्याला पण ह्याला पण आपण आता खिसून घेणार आहोत. पूर्ण असा आपला खीस करून झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मोठे मोठे खिसून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून भाजून घेणार आहोत. चला तर मग इकडे आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हा किस टाकणार आहोत आपण. आता सर्व किस यामध्ये ओतून घ्यायचा मस्त, आणि त्यामध्ये साखर टाकायची, लगेचच साखर टाकायची. दोन लिटर दुधासाठी एक किलो साखर लागते आपल्याला. हे बघा, अशी भरपूर अशी साखर टाकायची. माझ्याकडे कोणी नाही येत कॅमेरा पकडायला, त्यामुळे मी एका हातात कॅमेरा पकडते एकाने एका हाताने बनवते ना, थोडंसं मला अवघड जातं. आपली साखर टाकून झालेली आहे. आपण त्याला हलवून घेत आहोत. सारखं सारखं हलवत राहायचं याला, नाहीतर खालतून लगेच लागतं ते.
छान असं सगळीकडून हलवत राहायचं. जरा पाणी सुटते साखरेचं तेव्हा थोडंसं नाही हलवलं तरी चालेल. हे बघा, याला पाणी सुटलेलं आहे असं भरपूर असं साखरेचं. आता आपण गॅस फास्ट करत आहोत पाणी आटेपर्यंत. पाणी सुकल्यावर पण हे पूर्ण असं फडफडीत होईपर्यंत ह्याला हलवत राहायचं. पाणी आटलं की जास्त हलवायचं, नाहीतर खालून लागतं मग. आता नाही हलवलं तरी चालतंय, असंच ठेवलं तरी. आपलं पूर्ण पाणी सुकलेलं आहे याच्यामधून. हे बघा, आता आपण गॅस स्लो केलेला आहे. हे बघा, गॅस स्लो आहे. स्लो गॅसवरतीच ह्याला हलवून हलवून घेणार आहोत, नाहीतर खालून लागतं मग ते चिकटतं आणि काळे काळा खीस होतो मग, बरोबर खीस होत नाही. पाणी सुकले, आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत थोडीशी. कोणाला जर वेलचीची पूड आवडत नसेल तर टाकू नका, तुम्ही स्किप केली तरी चालेल. मी फास्टच गॅसवरती आता ह्याला हलवून घेणार आहे. गॅस फास्ट करते, स्लो होत आहे आतापर्यंत. पटपट हलवून ह्याला सुकवून घेणार आहे एक मिनिटात. मला जेवण पण बनवायचं आहे, त्यामुळं फास्ट गॅसवरती भाजणार आहे मी. पटपट हलवावं लागतं पण, नाहीतर करपतो लगेच जरा हलवलं नाही तर. असा किस कोणाकोणाला आवडतो, दुधाचा गिन्ना कोवळ्या दुधापासून चीक कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असं तुमच्या मैत्रिणींना पण जर म्हैस वगैरे येली, गाय येली तर जास्त दिवस खीस बनवून ठेवता येतो. माहीत नसताना कोणाकोणाला की बाबा या दुधाचं आता काय करायचं, फक्त शिजवून तात्पुरता खातात साखर वगैरे टाकून, पण तो फक्त एक दोन दिवसच खाता येतो. असा करून ठेवला ना दोन महिने याला काहीच होत नाही.
तुम्हाला किस करायचं नसेल, वड्या करायचं असेल तर अजून बारीक किस काढावा लागतो, नाहीतर वड्या बसत नाही. नाहीतर पण बसतात, पण एवढ्या जास्त असं मस्त अशा वड्यासारख्या बसत नाही, ढिल्या ढिल्या वड्या बसतात. मी असा किसच ठेवणार आहे. माझी मिस्टर इथं नाही आहेत, बाहेर गावी आहेत, त्यांना खूप आवडतो, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हा किस बनवते. मी काही खात नाही, माझ्या मुलं आणि मिस्टर खातात.
आपला पूर्णपणे खीस तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा, गॅस बंद केलेला आहे. हा खीस आपण परातीमध्ये पसरून ठेवणार आहोत दोन दिवस. दोन दिवसांनी भरणीमध्ये भरणार आहोत. दोन दिवसात पूर्णपणे असा खडखडीत खीस होतो सुक्या खोबऱ्यासारखा. माझी रेसिपी जर आवडली कोणाला तर कमेंट नक्की करा. या ताईसाठी एक कमेंट करू शकता तुम्ही, कसा वाटला खीस, कशी वाटली रेसिपी. Thank you, धन्यवाद.